काय नाव आहे आपलं?
संतोष नाथाकनसे.
अच्छा, काय झाले नेमकं?
अ, हे क्षेत्र मी खंडाने घेतलेले आहे.
हां.
हे क्षेत्र खंडाने घेत असताना माझ्या शेजारी इथं अ, ते कुऱ्हाडी आहेत शेजारी, त्यांनी तिकडून अ, अ, मेरला आग लावली. माझे इथं भरपूर नुकसान झालेले आहे. माझं नुकसान म्हणजे ठिबक अ, जवळजवळ अ, तीन एकरची ठिबक गेली. अ, पाचशे फूट पाईपलाईन होती. अ, एल एल्बो बेंड वगैरे केबल जळाली. वीस एम एमची ठिबक होती I S आयची, जैनची.
शेतकऱ्याशी बोलले का तुम्ही?
शेतकऱ्याशी बोललो, त्यांनी सांगितलं, अं, त्यांनी कबूल केलं, पण ते पैसे देण्यास तयार नाही आहेत किंवा नुकसान भरपाई देण्यास तयार नाही आहेत.
ये ना आतमध्ये. तिथे धूर निघते, ती नारळाची झाड आहे तिथे.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. मग तुम्ही अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना बोलवलं होतं का?
किती होते कुठे? अहो, पहिले ते जाधवांचं हॉटेल आहे, जाधवांचं हॉटेल.
अध्यक्ष उपाध्यक्षांना बोलवले आणि अं, त्यांच्याशी पण चर्चा केली, त्यांनी पण त्यांच्याशी चर्चा केलेली.
बरं बरं, ठीक आहे. त्यांच्या समोरून या आतमध्ये रस्ता आहे इकडे उजव्या हातात.
अच्छा, नमस्कार अध्यक्ष.
नमस्कार, बोला.
तुम्ही राजुरीचे तंटामुक्ती अध्यक्ष आहात, तर अं, तुम्हाला यांचा फोन कधी आला होता?
हो. मला साधारण तासभरापूर्वी फोन आला होता त्यांचा.
हा.
तर अ, त्यांनी मला कॉल केला की मा ड्रीप वगैरे जळालेली आहे, शेजारच्या शेतकऱ्यांनी अ, ज- गबाळ पेटवत असताना त्यांनी काळजीपूर्वक न पेटवल्यामुळं त्यांची जवळपास बावीस हजार फूट ड्रीप होती जैनची, पाचशे फूट लाईन पी you C pipe होते, ते सगळं जळीत झालेलं आहे. आता विषय असा झालेला आहे का ते शेजारील शेतकरी काही खर्च पूर्ण द्यायला तयार नाही. आंब्याची झाडं आहेत जवळजवळ इथं वीस पंचवीस झाडं आंब्याची आहेत, नारळाची पन्नास एक झाडं आहेत. शेतकरी शेतकऱ्याची परिस्थिती खूप नाजूक आहे, त्यामुळं त्या गोष्टीचा पंच
आता याच्यात पुढं पुढं काय प- परिस्थिती आहे, म्हणजे काय करायचं ठरवलं?
आता परिस्थिती या गोष्टीचा आता भरपाई दे- शेजारी शेतकऱ्याला करावं लागेल, नाही या गोष्टीची स रीतसर पंचनामा केला जावा. ते बिचारे शेतकरी आता खूप अं, परिस्थिती त्यांची नाजूक आहे.
तीन मी पाहिजे ही अठ्ठेचाळीस कमी आणि तो घेतली तीन एकर जादा एकशे वीस गुंठे. अशी कुठे पद्धत आहे? तो वर कुंजीर नाही का तो? गुलाब गुलाब गुलाबच अडचणीत आलाय. त्याचा बंगला निघतो दुसरी ग ते दुसऱ्या वावर निघाते. आता बंगला एवढ्या कोट्यात बांधलाय त्याने, सोपं नाही. ते लय बघार मॅटर येते, नका हात घालू. चालले.